जावल सिद्धनाथांच्या छबिन्यावर गुलालाची उधळण करत आणि चांगभलच्या गजरामध्ये जावली तालुका फलटण येथील जावल सिद्धनाथांची यात्रेची सांगता गुरुवार दिनांक चोवीस एप्रिल रोजी झाली. गुरुवारी पहाटे पावणे चार वाजण्याच्या सुमारास जावल सिद्धनाथांचा छबिना प्रदक्षिणेसाठी मंदिरामधून बाहेर पडला. यावेळी जावल सिद्धनाथ मंदिराच्या बाहेर छबिना आल्यानंतर उपस्थित हजारो भाविक भक्तांनी गुलाल खोबऱ्याची उधळण करत नाथसाहेबांच्या नावानं चांगभलचा गजर केला. यानंतर छबिना उमाबनातील पारावरती पोहोचला. या ठिकाणी हजारो भाविक भक्तांनी छबिन्यावरती गुलालाची उधळण केली. या सर्व या ठिकाणी सर्व मानकऱ्यांना नाईक निंबाळकर देवस्थान ट्रस्टच्या वतीने मान प्रदान करण्यात आला. यानंतर छबिना प्रदक्षिणा घालून सकाळी सहा वाजता सूर्योदयापूर्वी जावल सिद्धनाथ मंदिरामध्ये पोहोचला. तत्पूर्वी चर्मकार समाजाच्या वतीने पाऊलगडीची पूजा करण्यात आली आणि जावल सिद्धनाथ यात्रेची सांगता झाली. वीस एप्रिल रोजी हळदीच्या कार्यक्रमाने सुरुवात झालेल्या जावल सिद्धनाथ यात्रेची छबिन्यावरती गुलाल उधळण करून गुरुवारी हजारोंच्या उपस्थितीमध्ये जावल सिद्धनाथांची यात्रा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाली. या निमित्ताने गेल्या पाच दिवसापासून जावली गावामध्ये जावल सिद्धनाथांचे मानकरी तसेच भाविक भक्त, ग्रामस्थ, पै पाहुणे मोठ्या संख्येने जावली गावामध्ये उपस्थित झाले होते. फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुनील महाडिक यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामीण पोलीस स्टेशनच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी पाच दिवस जावली गावामध्ये चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. फलटण एस टी आगाराच्या वतीने शेवटच्या दिवशी गुरुवार दिनांक चोवीस एप्रिल रोजी जावली यात्रेसाठी विशेष एस टी बसेस सोडण्यात आल्या होत्या.